नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकामध्ये जबरदस्त रिझल्ट देणारे बायर कंपनीचे घासा या तणनाशकाबद्दल संपूर्ण माहिती त्या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या तणनाशकामध्ये कोणते घटक आहे, आपण एका एकरामध्ये किती वापर करणे गरजेचे आहे, अशा प्रकारे थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, बायर कंपनीचे घासा या तणनाशकाचा वापर आपण कापूस पिकामध्ये तण नियंत्रण करण्यासाठी करू शकतो. तर याचा वापर करत असताना आपल्याला एका एकरामध्ये 450 मिली असा वापर करणे गरजेचे आहे. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला पायरिथिओबॅक सोडियम आणि क्विझोलोफोलोफॉप येथील अशा प्रकारे दोन घटक आपल्याला बायर कंपनीच्या घासा या कापूस तणनाशकामध्ये पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, फवारणी करण्याची योग्य वेळ म्हणजे आपले कापूस पिकामध्ये जे काही तणाचे प्रादुर्भाव झालेला आहे तर 2 ते 3 पानावर आल्यानंतर आपण या घासा या तणनाशकाची फवारणी आपल्या कापूस पिकामध्ये नक्कीच करू शकतो. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकातील रुंद आणि गोल तणाच्या पानावर 100% नियंत्रण या तणनाशकाने आपल्याला मिळवता येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, दोन्ही तणांचा नायनाट करण्यासाठी हे तणनाशक सक्षम त्या ठिकाणी ठरलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपल्या कापूस पिकामध्ये तण नियंत्रण करण्यासाठी बायर कंपनीचा घासा या तणनाशकाचा नक्कीच त्या ठिकाणी वापर करू शकता. अतिशय चांगले रिझल्ट आपल्याला कापूस पिकामध्ये तण नियंत्रण करण्यासाठी या तणनाशकाचा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. आपण आपल्या कापूस पिकामध्ये तण नियंत्रण करण्यासाठी कोणत्या तणनाशकाचा वापर करत असा आहे किंवा कोणत्या तणनाशकाचे आपल्याला 100% त्या ठिकाणी रिझल्ट भेटलेले आहे याची कमेंट नक्की करा, जेणेकरून इतरही शेतकऱ्यांना त्या औषधाचा किंवा त्या तणनाशकाचा माहिती त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आपण जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर इतरही कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा होणार आहे.